स्थगित करून आज आम्ही महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून इथं निदर्शने केलेले आहेत. आणि आमची प्रामुख्यानं मागणी आहे, मग ते आपला दवाखाना असो किंवा इतर आउटसोर्सिंगच्या माध्यमातून आरोग्य विभागामध्ये काम करणारी कामगार आहेत, त्यामध्ये तंत्रज्ञ आहेत, औषध निर्माण शास्त्र औषध निर्माण अधिकारी आहेत, त्यामध्ये परिचर आहेत, या सर्व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या एजन्सीमार्फत काम करणाऱ्या कामगारांचा आठ ते नऊ महिन्यापासून मानधन थकीत आहे, पगार थकीत आहे. त्यांना त्यांचा पगार तात्काळ देण्यात यावा ही एक मागणी आहे. तसेच बोराडीसारख्या किंवा ए पीसारख्या ज्या सर्व्हिसेस कंपन्या आहेत, एजन्सी आहेत, त्यांचं टेंडर संपलेलं आहे आणि टेंडर संपल्यामुळं अनेक आमच्या कामगारांचा पगार हा जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागा विभागामार्फत होत आहे. यापुढे देखील सर्व आमच्या आउटसोर्सिंगमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार जे आहे ते आरोग्य अभियानामार्फतच व्हावा अशी आमची मागणी आहे. आणि प्रामुख्याने
मागणी मान्य नाही झाल्यास पुढील भूमिका काय राहील?
आमची मागणी जर मागणी मा-, मागणी जर मान्य जर झाली नाही तर आमचा हा पहिला लढा जिल्हा परिषदेच्या सी ओ कॅबिनवर असेल. सी ओ मॅडम यांना आम्ही हे सर्व निदर्शनास आज आणून देणार आहोत आणि आठ पंधरा दिवसामध्ये आमच्या या मागण्याच्या अनुषंगाने मानधन जर मिळालं नाही किंवा आमच्या कर्मचाऱ्यांवर कुणी जाचक अटी घालून अन्याय जर करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सी ओ कार्यालयाला, सी ओच्या कक्षाला घेराव घालणार आहोत आणि आमचे सी I T यूचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांच्यामार्फत हे सर्व प्रश्न आम्ही मंत्रालयामध्ये मांडणार आहोत. गरज पडली तर केंद्रामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जे आमचे खासदार आहेत त्यांच्यामार्फत देखील हा प्रश्न आम्ही केंद्रामध्ये मांडणार आहोत. आणि या आउटसोर्सिंगमध्ये आरोग्य अभियानामध्ये कंत्राटी काम करणाऱ्या कामगारांचे प्रश्न सुटले जर नाही तर पुढील पंधरा दिवसामध्ये तीव्र आंदोलन नांदेड जिल्हा परिषद आणि कलेक्टर ऑफिसवर आम्ही करणार आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम. लाल सलाम.